बेलापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांनी सानपाडा येथील सेवन डे स्कूल येथे सकाळीच मतदान केलं आणि मतदानाचा हक्क बजावला. नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघात मतदारांचा उत्साह पाहण्याजोगा आहे. मतदारांनी मला कौल दिला असून निश्चित विजय होणार असल्याचं विजय नाहटा यांनी सांगितलं आहे. तर विजय नाहटा यांनी मतदानाचा हक्क बजावला. विजय नाहटा हे अपक्ष उमेदवार आहेत आणि आमचाच माझाच विजय होईल असा विश्वास विजय नाहटा यांनी व्यक्त केला आहे. तर विजय नाहटा हे माजी सनदी अधिकारी सुद्धा आहेत, माजी I S अधिकारी आणि त्यांनी अपक्ष म्हणून बेलापूरची निवडणूक लढवली आहे. यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. तर विजय नाहटा यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. बेलापूरमधून ते अपक्ष उमेदवार आहेत.